आणि आता महाराष्ट्राचं टेन्शन वाढवणारी बातमी आहे. महाराष्ट्रात मंकीपॉक्सचा पहिला रुग्ण आढळलेला आहे. हा संसर्गजन्य आजार असल्यामुळे आरोग्य यंत्रणा सुद्धा सतर्क झालेली आहे, अलर्ट मोडवर आलेली आहे. नेमकी या आजाराची लक्षणं काय आहेत, या आजारावर उपचार काय आहेत, आपण पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट.
महाराष्ट्राचं वाढलं टेन्शन, राज्यासमोर मोठं संकट. जगभरात थैमान घालणाऱ्या मंकीपॉक्सचा रुग्ण सापडला. धुळे जिल्ह्यात महाराष्ट्रातला मंकीपॉक्सचा पहिला रुग्ण सापडलाय. त्यामुळे संपूर्ण राज्यातली आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. धुळ्यात सापडलेला मंकीपॉक्सचा रुग्ण सौदी अरेबियातून आला होता. तो दोन ऑक्टोबरला सौदी अरेबियातून धुळ्यामध्ये आला. त्याला त्वचेसंदर्भातला त्रास जाणवू लागल्यानं त्याला धुळ्यातल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या रुग्णाच्या रक्त चाचण्या करण्यात आल्या. पुण्यातल्या एनआयएनं अहवाल दिल्यानंतर या रुग्णाला मंकीपॉक्सची लागण झाल्याचं निष्पन्न झालंय.
सदर सदरील व्यक्ती ही काही लग्न, काहीतरी फॅमिली फंक्शनसाठी धुळ्यातच असल्यामुळे आपण आयुक्त महानगरपालिका यांना कळवले होते. त्याप्रमाणे कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करण्यात आले. त्याच्यात त्यांच्या संपर्कात आलेले त्यांचा मुलगा व पत्नी यांचे देखील सॅम्पल आपण एन आय व्हीला पाठवले होते आणि लकीली ते निगेटिव्ह आलेले आहेत. परंतु त्यांना आपण साधारणतः पंधरा ते वीस दिवस ऑब्झर्वेशनमध्ये ठेवू महानगरपालिकेच्या तर्फे आणि जर काही लिजन्स परत आले तर एन आय व्हीला परत त्यांचे सॅम्पल्स आपण पाठवू आणि त्याच्यात जर ते पॉझिटिव्ह आले तर त्यांच्यावर योग्य ती ट्रीटमेंट करण्यात येईल.
मंकीपॉक्स आजार ऑर्थोपॉक्स डीएनए प्रकारच्या विषाणूमुळे होतो. प्राण्यांपासून होणारा हा संसर्गजन्य आजार आहे. मात्र हा संसर्गजन्य आजार असल्यानं एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीमध्ये संक्रमित होतो. खार, उंदीर, माकडाच्या विविध प्रजातींसह इतर प्राण्यांमध्ये या आजाराचे विषाणू आढळले. आफ्रिकेतून हा आजार जगभरात पसरला. भारतात मंकीपॉक्सचे आतापर्यंत पस्तीस रुग्ण सापडले.
व्हिजिटला त्या ठिकाणी जाणार आहे आणि सन्माननीय आपले डीन साहेब डॉक्टर सयाजी भामरे यांच्याशी पण चर्चा झालेली आहे आणि या संदर्भामध्ये निश्चितपणे खबरदारी ही सर्व नागरिकांनी घेतली पाहिजे, कारण सौदी अरे अरेबियातून हा या आजाराला सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा पहिलाच रुग्ण धुळ्यामध्ये या ठिकाणी आढळलेला आहे. त्याच्यामुळे घाबरून न जाता खबरदारी घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
ताप, डोकेदुखी, स्नायुदुखी आणि पुरळ उठणं अशी मंकीपॉक्सची लक्षणं आहेत. आणि आता मंकीपॉक्स झालाच तर काय काळजी घ्यायची तेही पाहूया. मंकीपॉक्स झालेल्या व्यक्तींशी संपर्क टाळावा. आजारी व्यक्तीशी बोलताना मास्क वापरावा. आजारी व्यक्तीच्या संपर्कानंतर हात स्वच्छ धुवा. सॅनिटायझर वापरा. आजारी व्यक्तीचे कपडे, बेडशीट्स किंवा इतर वस्तू वापरू नका. धुळ्यामध्ये मंकीपॉक्सचा जो रुग्ण सापडला त्याच्या संपर्कात आलेल्या दोघांच्याही चाचण्या करण्यात आल्या. दिलासादायक बाब म्हणजे या दोघांचेही अहवाल निगेटिव्ह आलेत.
तातडीनं वैद्यकीय उपचार सुरू केल्यास हा आजार पूर्णपणे बरा होतो. मंकीपॉक्स झालेल्या रुग्णाला वेळेवर उपचार मिळाल्यानं त्याची प्रकृती सध्या स्थिर आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरू नये. मात्र मंकीपॉक्सची लक्षणं आढळल्यास तातडीनं डॉक्टरांशी संपर्क साधावा. Nagind More, N D T V Marathi, Dhule.